नमस्कार, हा रोल बघताय किती छान दिसतोय आणि कट केल्यावर तर असं वाटतं की बाहेरून विकत आणलाय की काय. साखर गूळ काहीही न वापरता अगदी सहजपणे हा आपण रोल बनवू शकतो. तुम्ही डायबेटिक असाल, डाएटवर असाल किंवा लहान मुलांना काहीतरी पौष्टिक गोड खायला द्यायचं आहे तर हा रोल तुम्ही नक्की बनवू शकता. हा बनवायलाही अगदी सोपा आहे आणि पाच ते दहा मिनिटात बनवून तयार होतो आणि दिसायलाही अगदी छान आहे आणि पौष्टिक तर खूपच आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये एक चमचा तूप घेतलं आणि तूप गरम झालं की त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालून घेतले. तर ड्रायफ्रुट्समध्ये एक वाटी काप केलेले बदाम, एक वाटी काजू, एक वाटी पिस्ता, दोन ते तीन चमचे भोपळ्याच्या बिया आणि दोन ते तीन चमचे सूर्यफलाच्या बिया मी घेतलेल्या आहेत. हे आपल्याला एक ते दोन मिनिट मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. लाल नाही करायचे, फक्त आपले हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते क्रिस्पी होण्यासाठी, कडक होण्यासाठी आपल्याला एक ते दोन मिनिट हे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी पाव किलो खजूर घेतली आहे. खजुराच्या बिया काढायच्या आणि ते मिक्सरमधून असं बारीक करून घ्यायचं. नंतर पॅनमध्ये थोडंसं तूप घालायचं आणि खजूर बारीक केलेली त्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि एकदम एक मऊसूद अशी गोळा होईपर्यंत ती आपल्याला परतत राहायची आहे. बारीक केल्यामुळे ती लगेच अशी एकजीव होते. हे बघा, हे अशा पद्धतीने अशी मिक्स करत राहायची आणि एकजीव करायची. खजूर आणि तूप हे एकजीव झालं की मग त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे. इथे मी अजून वरतून गोड असलेली किवी आणि थोडीशी चेरी घातलेली आहे. ड्रायफ्रूट सगळे आपल्याला खजूरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. असा त्याचा एकसंध गोळा बनवायचा. हे सगळं मिश्रण एकजीव झालं की गरम असतानाच बटर पेपरवर काढून घ्यायचं. बटर पेपर वापरा कारण की हाताला चटके बसत नाही. हलक्या हाताने असं एका जागेवर सगळं गोळा करून घ्यायचं आणि नंतर मग बटर पेपरने त्याचा एकसंध असा रोल करून घ्यायचा. हाताने केला तर चटके बसतात, त्यामुळे बटर पेपरमुळे हे अगदी सोपं होऊन जातं. हे असा रोल बनवायचा आणि नंतर आपण वरून त्याच्यावर खसखस घालायची. खसखस ही पौष्टिक असते आणि चवीलाही अगदी छान लागते आणि आपला रोलही दिसायला खूप छान होतो. हे असा रोल बनवून घ्यायचा आणि नंतर रोल रॅप करून हा फ्रीजमध्ये वीस ते तीस मिनिट ठेवायचा सेट होण्यासाठी.
आत्ता जर कट केला गरम असताना तर वडी व्यवस्थित कट होत नाही, म्हणून फक्त वीस ते तीस मिनिट डीप फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आणि नंतर मग रोल हा कट करायचा. हे बघा, वीस ते तीस मिनिटांनंतर रोल हा व्यवस्थित सेट झाला आहे, त्यामुळे सहजरित्या तो कट केला जातो आणि वडी अजिबात तुटली जात नाही. एकदम छान आणि व्यवस्थित अशा वड्या कापल्या जातात. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान आपली खजूरची वडी तयार झालेली आहे. ही तुम्ही उपवासालाही खाऊ शकता. Thank you.